शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपविभाग प्रमुख आणि युवा सेना चिटणीस रुपेश जाधव यांनी आपला वाढदिवस येऊर परिसरातील विवेकानंद बालकाश्रम या ठिकाणी साजरा केला. तर वाढदिवस म्हटल्यानंतर अत्यंत आनंदाचा असा उत्साहाचा सोहळा असतो. रुपेश जाधव यांनी सामाजिक बांधिलकी जपत आपला वाढदिवस येऊर येथील स्वामी विवेकानंद बालक आश्रम येथे साजरा केला आहे. यावेळी आश्रमातील मुलांना अन्नदान करण्यात आलं. बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी आणि मान्यवर देखील येथे उपस्थित होते. विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवित रुपेशजी जाधव यांनी आपला वाढदिवस येथे साजरा केला. शाळकरी मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील करण्यात आलं. त्यावेळी शाळकरी मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील करण्यात येणार आहे. दिवसभर विविध प्रकारच्या सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. यावेळी ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, समन्वयक राम काळे, शहर प्रमुख संजय भोसले, उपविभाग प्रमुख हरिश्चंद्र काळे, सुभाष वालगुडे, सुरेश मोरे, रघुनाथ महाडिक, शाखाप्रमुख भास्कर शिर्के यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते.
तिथे पहिली ते दहावीपर्यंत तिथे आहे. अकरावीला आहे ना एम एच स्कूलला मुलं आहेत आपली चार, तिथे आता बारावीला गेली.
जाधव यांचा आज इकडे वाढदिवस येऊरमध्ये साजरा केलेला आहे. वाढदिवस सगळीकडे साजरे होतात, काही ठिकाणी पार्ट्या होतात, ओल्या पार्ट्या, सुक्या पार्ट्या, परंतु एखाद्या आश्रमामध्ये गरीब मुलांना अन्नदान, नुसतं अन्नदान नाही तर ते शिजून त्यांच्या मुखामध्ये टाकणं हे खरं मला वाटतं दान आहे आणि पुण्याचं काम आहे. ते आज त्यांनी केलेलं आहे. त्याच्या भावी आयुष्यासाठी, भावी वाटचालीसाठी माझ्या संपूर्ण शिवसेना परिवारातर्फे, उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवारातर्फे त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझा वाढदिवस मी आता अशा प्रकारे साजरा करतो आहे सामाजिक उपक्रमाद्वारे. त्याचबरोबर माझ्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे शहर ठाणे शहर प्रमुख प्रदीपजी शिंदेसाहेब, ठाणे शहर उप <clears throat> Thane समन्वयक दादा राम काळे हे सुद्धा आहेत. आपण या सामाजिक कार्यामध्ये आपण आपलं येऊर हिल इथली जे विवेकानंद बाळ आश्रम आहे त्यांच्यातून आपण अन्नदानाचा आपण कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याच्यानंतर आपण <clears throat> त्याच्यानंतर आमचा संध्याकाळचा जो कार्यक्रम असेल तो आपल्या येणाऱ्या जी जी लहान मुलं आहेत त्यांच्या शाळेचे आपण बॅग्स, स्कूल बॅगसाठी स्कूल बॅग आणि खाऊ वाटप असा उपक्रम आपण राबवतो आहे. आणि त्यानंतर आपण असे हे आपण त्याच्या पहिल्याप्रमाणे कार्यक्रम केलेले आहेत. याच्या पुढचे सगळे कार्यक्रम आम्ही आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जेवढे आमचे पदाधिकारी आहेत हे कार्यक्रम आम्ही सातत्याने राबवत असतो. संकल्प असा आहे की मग आपण समाजाला काही देणं लाग दे देणं लागतं. त्या उद् त्या उद्देशाने आपण या स समाजामध्ये जी आता जी गोरगरीब मुलं आहेत, कोणी कधी हॉस्पिटल, कोणाला शिक्षण नाही आहे, कोणाकडे कोणाला आरोग्य आरोग्यसेवा नाही आहे, कोणाला अन्नदानाचं हे सेवा सेवा नाही आहे, ही हे उपक्रम आपण सातत्याने प्रत्येक माणसाने ला उपक्रम केले पाहिजेत. आपण वाढदिवस हा साजरा अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीने केला ना, समाज समाजामध्ये दारिद्र्य नावाचा हा प्रकार निघून जाईल. प्रत्येकाला मदत मदत कार्य मिळेल.